नाही का नाही करत काय नाही. परत ते परत जाते कामाला का? आहे कोणी घरात? हो, कोणी आहे घरात?
अ, हा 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 अच्छा, तुम्ही गादीवाले आहात का?
हा.
बरं बरं, या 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 या.
ऑर्डर नाही का दिली तुम्ही?
हा हा, मी दिली होती ऑर्डर ऑर्डर. हा, इथं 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 टाका, मध्ये टाका इथं.
हा का?
हा.
बरं, मी काय म्हणतो, पैसे मला दिले तिने, थोडे राहिले.
हा. बर बरं.
अं, थोडे पाच पन्नास रुपये राहिले. गादी पाहून घ्या बरं का.
होय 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 होय.
हम्म.
हा.
कारण आपलं काम चांगलं राहते, काम स्टँडर्ड राहते.
हो ना. कलर बिलर चांगला हे, चांगला कलरचा घातला की हो तुम्ही कवर.
हा हा, ते व- वरती ते ये त्याला इजार नेसवली, इजार.
काय म्हणताय?
इजार.
हो ना.
गादीला इजार बसवली.
नाही, माझा नवरा बोललाच होता. तिकडे वडा की खाली.
हा हा.
नाही, माझा नवरा बोललाच होता की तुम्ही गाद्या मात्र एकदम फक्कड बनवता बघा.
हम्म.
वडा तिकडे वडा.
तुम्ही ना गादीवर आपल्याला बाई लय खुश असा.
हा. अ, हो का? हा, नाही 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 नाही.
तुम्हाला आहे ना, कोणी का रात्र जाईल तर कळणार नाही.
हो का? बरं बरं, गादी मजबूत आहे हो.
हा.
चांगले चांगले. अ,
नाही, आपलं कामच चांगलं आहे.
अ, जरी ओरिजिनल आहे काय?
हो बाई, जर मी करायला जर लागलो
हा.
तर मी दम नाही काढीत.
काय?
पूर्णच करून घेतो, तेव्हा हात काढीत.
म्हणजे मला कळालं नाही, काय करता काय तुम्ही?
गादी गादी.
हा हा, गादी गादी.
हां, म्हणजे मी दुसऱ्याच्या भरोसा नाही, मी स्वतःच करतो.
हो ना.
हो हो.
नाही, चांगले हा, चांगले.
हां, कशी क्वालिटी?
हा, आतमध्ये पण चांगलं कवर घातलं बघा तुम्ही.
हो हो.
लय झाक.
बाई, आतमध्ये मला घालायला लय आवडत.
काय?
कवर मस्त असं.
हा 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 हा, मी तेच तुम्हाला म्हटलं की अ, आतमध्ये कवर पण चांगलं घातलं आणि नाड्याही चांगल्या आहेत की बरं.
ते वरून ते का नाही म्हणते पिशी पिशी पिशी.
पिशी? पिशी म्हणजे?
वरून नाही का पिशी लावते? हा, तशी पिशी लावली.
हा हा, पिशी पिशी पिशी, हा हा हा, बरोबर बरोबर.
हा हा.
लय डोकेबाज आता तुम्ही. नवरा मला बोललाच होता बघा.
म्हणजे म्हणजे गादीला इजार.
काय?
इजार इजार.
इजार?
हा हा.
बरं, ह्याला इजार पण म्हणतात काय?
हा, इजार इजार.
बरं बरं.
संरक्षण.
संरक्षण.
सुरक्षा सुरक्षा.
सुरक्षा? अ, याला कसली सुरक्षा?
म्हणजे गादीला सुरक्षा.
बरं.
म्हणजे गादीचा ना, गादीला मळ होत नाही, मळ.
हा
गादी चकाचक राहते सुरक्षा जर असली ना.
हा
हा हा. तुम्ही वापरत असते ना सुरक्षा नाही?
हा हा, वापरतो ना.
काय?
आ- आमची अ, गादी होती तर अ, ते माझे मिस्टर आहेत ना, ते जरा कसं अ, पहिले बारीक होते, आता जरा जाड झालेत ना, तर मग ते आता जरा ती झिजली ती गादी आमची.
हा हा. नाही, मी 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 घरी नाही वापरीत. बाहेर गेलो का मग सुरक्षा वापरीत.
बाहेर सुरक्षा अ, म्हणजे काय?
हा. म्हणजे आतून टाकून असं मस्त मग झोपतो मी, असं बोगस नाही झोपत कुठे.
बरं.
जीवाची सुरक्षा. हा हा
अच्छा, म्हणजे तुमच्या घरी पण चांगलंच असेल नाही का?
हा, चांगलं चांगलं. अं, तू तुम्ही नवरा कुठे?
अहो ते आताच अ, गेलेत मार्केटला.
हा.
अ, तर मला बोलले की गादीवाला येईलच एक दीड तासामध्ये.
अं, एवढी काय तुम्हाला पुरण ना?
अ, हा हा पुरते की एवढी गादी.
नाही नाही.
माझ्या नवऱ्याची हाईट जरा कमी आहे, पण पुरते बरोबर.
हं. तुमची हाईट मोठी का नवऱ्यापेक्षा?
अ, त्याच्याशी तुम्हाला काय करायचंय?
नाही नाही, नवऱ्यापेक्षा तुमची हाईट मोठी आहे का नवऱ्याची मोठी आहे असं?
हं, बरोबर आहे, आम्ही दोघं जण पण.
हं. मग झोपून पहा बरं.
झोपून?
हा, आपण झोपून पाहू पुरते का नाही तुम्हाला.
नाही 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 नाही. अ, स- संध्याकाळी माझे माझा नवरा येईल तेव्हा आम्ही झोपूया गादीवरती.
मी काय म्हणतो, आता आपण झोपून पाहू. जर कमी नाही जर वाटली ना तर परत तिला सुधारवता येईल.
हां.
मोठी झाली तर बारीक करता येईल, बारीक झाली तर लांब करता येईल.
नाही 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 नाही, अ, मी मी नाही झोपणार आणि मा- माझा नवरा आला का मग मी ते झोपून तुम्हाला दाखवतील.
हं. हो मग काय करते मग ते माप आता मी माप घ्यायला त्या टायमाला राहील का?
हं.
तुमच्या नवऱ्याचं केवढं मला पाहायला लागेल, तुमचं केवढं ते माप पाहायला लागेल.
काय?
तंगडे लांब लांब किती असे.
अहो पण ते अ, असं ग ग- गादी बनवतो ना थोडी ना असं कोणी माप वाप घेत असतं.
बरं गादीला जेवला.
हा गादीला हा गादीला जीव लावतो.
हम्म.
गादी तशी अ, चांगलीच आहे.
<laughs> रात्रीतून किती टाइम करता तुम्ही?
अ, हा, आवडली गाडी मला खरंच. काय?
हं?
रात्रीतून किती टाइम म्हणजे?
गादीच्या अशा उड्या उड्या.
घुड्या काय?
हां
अ, नाही, एकदा मी रात्री टाकली ना गादी, हा डायरेक्ट सकाळीच उठतो बघा.
हां हा का?
एकदम मस्त झोप लागते बघा.
हां हां, आता लय बरं झोप लागेल.
हा.
तुम्ही आता झोपून पहा ना.
अ, मी मी
मी मी तुम्हाला झोपून शिकवतो, झोपून.
झोपून?
हं.
तुम्ही काय मला शिकवताय झोपून?
खाली झोपा, तुम्हाला मी शिकवतो बरोबर.
नाही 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 नाही, अ, मला खाली झोपून तुम्हाला काय शिकवणार आहात मला?
हं. <laughs> नाही, झोपून पहा ना.
नाही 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 नाही, अ, मी काय सांगते, अ, तू तू तुम्ही आता निघा आता.
हं.
मा- माझा नवरा जर आला तर बोलेल की हे काय चाललं होतं म्हणून.
नाही, त्याच्याकडून पैसे घ्यायचे मला बाकी ना.
हां.
नाही तर मग घेऊ वसूल करून.
वसूल करून?
हं.
म्हणजे अ, तु- तुम्हाला तुम्हाला क- बोलायचं काय तुम्हाला?
फेडून घेऊ, फेडून असं पैसे.
अहो पण ते ब- तुम्ही मला काय बोलताय मला कळत नाहीये.
हं?
अ, फेडून बिडून म्हणजे काय?
म्हणजे मोरची गादी आणली का त्याच्यात जमा करून घेऊ असे पैसे. हं. <laughs>
ते ते तुम्ही नंतर बघा.
जाऊ ना बाई, पण तुम्ही छान बोलता बरं का लय.
हा.
मला लय आवडलं.
हं, हो.
<laughs> हं?
अ, माझं बोलणं तसं सगळ्यांनाच आवडतं बघा.
<laughs> तुम्ही करताना खूप छान बोलत असे.
काय?
जेवण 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 असं जेवत करता करता.
करता ना? हां हां हां. मी हो, मी जेवण पण चांगलं बनवते आणि बोलते पण चांगलं, मी बरोबर बोलते.
<laughs> मी चेहऱ्यावर ओळखतो तुम्हाला करायचं कधी कटाळा नाही.
मला करायचं कंटाळा नाही.
कटाळा नाही करायचं तुम्हाला.
पण काय?
चहा पाणी असं पाहुण्या रावळ्याला.
हां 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 हां, त्याचं मला कटाळा नाही बघा. ते बरोबर तुम्ही मला ओळखताय.
आहे ना.
खरंय खरंय.
आला पाहुणा कधी तुम्ही वापस लावला नाही.
हो खरंय. मी त्याला चाय पाणी जेवण सगळं देते बघा. म्हणजे कसं माणूस तृप्त व्हायला पाहिजे जाताना कडे असं आहे.
हा हा.
अं, असं मी बोलत होते हो, दुसरं काही नाही. <laughs> हो ना, धन्यवाद धन्यवाद.
मला खूप स्वभाव आवडला तुमचा. आता ना याचं उद्घाटन करावं लागेल आपल्याला.
उद्घाटन?
हं,
उद उद्घाटन कसलं?
हं. अं, थोडा ते आणा, तिची पूजा वगैरे करायला. आपण झोपून पाहू उद्घाटन करून, मग मी जातो.
अहो अहो, ते उद्घाटन म्हणजे गादीचं पण काही उद्घाटन होतं का?
हो हो होतो ना.
मी तर असं क- कधी ऐकलं नाही उद्घाटन.
हं. नाही नाही, मग आता मा हाताने उद्घाटन करून जातो. तुम्हाला जमत का नाही, तुम्ही बरोबर करत. मी ना लय भारी उद्घाटन करीन, इतकं भारी उद्घाटन करीन का बाई तू नावच काढशील.
हा.
तुम्हाला ना दर हप्त्याला बोलू मला गादीवाला येऊन उद्घाटन.
हं. ओ तुम्ही क- काय बोलताय? तुम्ही तोंडाला वाटेल तसं काय? तुमच्या जिभेला हाड आहे की नाही? हा, अ, तु- तुम्ही निघा बघू आता. ते गादी बिदीचं मी बघून घेईल आणि माझा नवरा तुम्हाला पैसे पाठवेल.
हं.
अ, उठा की हो तुम्ही.
बाई तुम्ही ना ही साडी सोडा.
साडी सोडू?
हां,
हा, अहो स- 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 साडी सोडा म्हणजे काय?
म्हणजे मला मला मध्ये दिसलं बाई.
काय क- क- काय दिसलं पाहिजे?
हं. याला किती ठिकाणी ठेकला लागेल असं.
हा, अच्छा, या- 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 याची का गादीची म्हणताय का?
हा हा, गादी साडी.
बरं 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 हे घ्या. तुम्ही काही इजार पिजार काही बोलत होते ना, अ, हे हे का फाटले इथून गादी ही?
सुरक्षा सुरक्षा. हा, नाही ते ठोकतो ठोकतो फाटलं.
हा, ठोकता ठोकतास? अ, अहो तुमचा कामगार चांगला काम करत नाही का?
मी स्वतः ठोकतो, मला कोणता भरोसा नाही.
ठोकीतो म्हणजे मला कळालं नाही, याचा अर्थ काय?
म्हणजे अशी लाकडांना गादी ठोकायला लागती.
हा, अच्छा, म्हणजे ते ते पिंजता तुम्ही कापूस, ते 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 म्हणताय का?
हा, नाही तर भरली का मग ठोकायला लागती.
हा. अ, बरं.
बाई असं चोपडं चटचट लाकूड ठोकायला ना, तर खणणे खुणणे लय मार्शल करतात ते.
हा. हो का?
हम्म.
नाही, तुम्हाला त्यातलं सगळी बारीकडे माहिती आहे नाही का?
<laughs>
हा, आता निघा तुम्ही. आता माझे मिस्टर येतीलच, अ, ब- ब- बोलतील की अजून अ, क- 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 काय करायला लागली.
नाही, त्याच्या आधी आपलं उरकून जाऊ ना.
अ, काय उरकून?
हा मग.
अ, नाही नाही नाही, तुम्ही तुम्ही आता निघा. आता माझा माझा नवरा येईल आता.
ए नाही हो.
आ- आ- आलात का?
आम,
काय
हा.
हा, या.
राम राम.
राम राम. आणली गाडी तुमची.
आणले का?
हा,
होय.
अरे वा.
पाच झोपून पा तुम्ही.
या बाबा, आता झोपू संध्याकाळी जाता काय?
नाही नाही, तुम्हाला पुरते का नाही?
पुरेल पुरेल काय?
चांगली बनवली बरं का तुम्ही ब- हा, चांगलीच बनवली गादी.
हा, गाडी चांगली जाड बनवून आणली. हम्म.
तुमचे आहे ना, तुम्हाला का माझ्या फक्त पंधरा रुपये राहिले, बाकी तुम्ही पैसे देऊन टाकेल.
द्या तरी आता पंधराची सुट्टी नाही बाकी.
हा.
चहा पाणी करा पा यांना.
त्यांनी किती अ, चहा पाणी अ, कर ते बोलले काय नको म्हणून.
हा हा का?
नाही, चहा चहा घ्या, चहा घ्या
हो. आणि
बरं, अजून एक बनवायची आपल्याला.
हा का?
हा, अशीच बनवा.
तिथं लय भारी पण.
तिला सेपरेट आणि मला सेपरेट.
का बरं?
कारण मला आहे ना ते शेजारी असलं का झोप येत नाही.
हा का?
असं काय करताय आता? एवढी मोठी बनवून घेतली ना यांच्याकडून.
नाही काय काय द्यायची ती ना माय बायको आहे ना, रात्री लई लाता अंगावर टाकी ती.
झोपता नाही ना, झोपताना ते लावून घेता ना तुम्ही सु सुरक्षा
हा. काय
सुरक्षा?
सुरक्षा म्हणजे?
तुम्हाला
नाही, मी तसंच झोपतोय बिगर सुरक्षा.
नाही नाही, सुरक्षा लावाय पाहिजे.
सुरक्षा कसली सुरक्षा बोलताय?
हा, ते नाही का झोप
सुरक्षा कसली?
तुला काय करायचं त्याची?
झोपाय टायमाला.
न- ते नेट म्हणताय का ते मच्छरदाणीच?
मच्छर झाली.
हा हा हा
अच्छा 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 अच्छा, बरं बरं बरं, आहे की आमच्याकडे ते पण आहे आमच्याकडे.
हा का?
हा हा.
ती घेत राहते, ती एकटीच घेत राहते.
हा फुगा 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 म्हणते त्याला, फुगा
हा फुगून फुगून अन-
फुगा.
फुगा म्हणजे अं, रातचा फुगतो
हा
हा.
आणि दिवसाचा बारीक होतो.
बारीक होतो बरोबर.
हा, त्याला फुगा म्हणा फुगा.
अच्छा
फुगा.
आमच्याकडे फुगा म्हणते त्याला, फुगा.
अच्छा, गावच्या ठिकाणी होय.
हा फुगा.
बरं हा. नाही पण गादी चांगलीच बनवली मजबूत.
गॅस.
आता आपण दोघं झोपू शकतो व्यवस्थित नाही.
आम्ही तेच सांगितलं, अजून एक बनव म्हटलं, म्हणजे तुला एक होईल आणि मला एक होईल.
हम्म. हा हा.
हा काय
मी काय बोलते, त्याला आता जरा काढा जरा बाहेर.
का बरं? बसू दे रे बिचारा आलाय, डोक्या वाटलं का सायकली हो.
लय.
डोके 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 कंबर गेलं कंबर.
पाहुणे पाय. किती दिवसात बनवली?
बरं हा आठ दिवसात.
अहो
कधी?
अहो ऐकताय का?
अशी ठोकली अशी ठोकली अशी ठोकली, फार फाटवतो ठोकली गादी.
काय काय? हा मग ते ठोकून टाकूनच करावं लागतील तुम्हाला.
लय लय ठोका लागत,
अहो
अरे काय बत्ती ते मी बोलतोय ना आता, काल तोंड घालते का मध्ये?
ठोकून ठोकून. वहिनीला हौस आली का?
मी नव्हतो मी नव्हतो तर तू बोलत होती ना,
आहे
हा हा बोल.
तर मी बोलायला आलो की
हा.
मी काय तो तिला आली हौस निजायची
याच्यावर
निजायचे? अ, नाही
गादीवर
नाही काय
नाही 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 नाही
गादी
म्हणजे निघायचंय का तुला?
अहो नाही हो.
निघायचंय का?
अहो अहो,
मग तू एवढी घाबरली का?
निघणारच रे तुम्ही.
हा काही दम नाही का तुकडे तुला? हा
त्याला त्याला बाहेर काढा आता, तो माझ्याशी लय काय काय बोलत होता.
म्हणजे तो माणूस प्रत्येक ठिकाणी जाऊन ना असंच गाद्या देतोय.
जाऊ दे बाबूराव, गावात आहे ना खूप लोक चांगले, पण तुझ्या बायकोला माणूसच नाही.
हा
माणूस की नाही.
काय नाही म्हणले?
अम,
एखाद्या आल्याल्या पाणी देता.
काय
अ, अहो मी पाणी देत होते, पण ते गादी बघून मला लय आनंद झाला बघा, म्हणून मी म्हटलं चला.
ते काय झालं, प- पहिली गादी आहे ना तिची पूर्ण चेंबली होती.
गा हा
हा आम्ही दोघं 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 लोळायचो,
चपार चपार
हा हा.
त्याला पाराशी बारीक होऊन गेली.
होय.
मग तिला ती आता ती न- भरून आणली नवीन.
त्या ठेकीची गादी होती, ठेकीची गादी घेऊन गेलो घरात, काय दारात पाहिजे पाच मिनटं बसून ठेकीनं लगेच मा ताट केलं.
हा हा. काय
ताट केलं?
करा म्हणून सुरू लगेच.
जेवणाचं ताट? अच्छा अच्छा. नाही आता आमच्याकडं तर अ, जेवण आता बनवायला घेणार ना, संध्याकाळचं ताट बनवणार.
मग असं बोला ना, असं काय बोलू राहिले तुम्ही?
तुला सांगतो
हम्म.
हा मला ठेके ना गेला गेला ताट केलं काय राव.
असं मी मिशो पिळा मारू मारू हाणलं, ढेकर देव तर हाणलं तिला म्हणते मानुषी.
बापरे.
हम्म, नाही ती तिला जास्त माणूस की ते माझ्या बायकोला आहे ना माणूस म्हणजे माणसाचा छंद नाही.
हम्म.
आणि मला इडू माग मला म्हण परत या गादीवाल्यांनो, जेव्हा आले ना त्याकरता मी तुम्हाला मोकळीच आहे ताट कराय
काय?
ताट.
तुम्ही याला बाहेर काढा हो. अहो, अ, बरं
अरे जेवणाचं ताट मत तो.
असं मग
अ, मी
आता हा माणूस का आपल्या घरी रोज यायचा का?
असं
नाही.
मग तो काय नाही केलं यायचं ताट?
अ, ता- ताट.
का बरं नाही केलं?
अहो जेवणच आता.
दिलं का बरं नाही ताट करून यायला?
अहो पण मी संध्याकाळी बनवणार ना आता जेवण.
त्याला भूक लागेल हे.
अहो पण तो गादीवाला आहे का आपला पाहुणा थोडी नाही तो.
जाऊन दे, जावा तिला ताट केलं, मनमुक्त केलं मी, मनमुक्त.
हा आहे ना
हं. फार घाम व्यवस्थित केलं तरी ती म्हणली
बाय. म्हणजे शेंगदाण्याची मिरची सुद्धा दिली त्याला तिखट.
हा वरून म्हणा आजू करा आजू करा आजू
होय ना?
तेव्हा ती बळा बळा वाढायची.
करा. परत मग मी मी जाम झालो, जाम जाम झालो.
हो, जाम झाले म्हणजे जेवण जाम झाल्यात.
हा
मग पोटाच्या भर एवढं खायचं नाही ना.
आणि मग
नाही, पण तिचा आग्रह होता ना.
ते जास्त केल्यामुळे त्याला झोप नाही आली.
बर,
बरं तिची चूक नाही, त्याच्या आधी मावर कोण ताटच केलं नव्हतं.
हा बरोबर बरोबर.
आठ दिवसाचा उपास आहे.
बुक्याला होता तो.
आठ दिवसातून जाऊ एकदा ताट झालं तुला सांगतो, मी पे मारू मारू हाणला.
हा का? कारण इकडे ठोकू ठोकू जामात आहे.
मग तुमची बायको तुम्हाला जेवण देत नाही का?
मला बायको नाही,
बायको नाही का?
बायको नाही ना,
हा,
लग्नच झालं.
हातानेच करतोय तो
काय ते
हा
जेवण वगैरे.
जेवण हाताने करतात.
मग तो काय करतो, कटाळा करतो ना घरी करायचं का हाताना, मग तो
बरोबर बरोबर.
हे हे मनगटे गेले करू करू आता काय सांगायचं.
इकडे तिकडेच करतो. हा बोट सुद्धा वाकायला सरळ व्हायचं काय, सारखं हातात धरावं लागत.
हम्म.
मग तुम्हाला
काय ते
तो दाट्या
लाटणं.
लाटणं म्हणजे तू तुम्ही भात बीत ना खात नाही, फक्त चपातीच बनवता काय?
ठोकायला.
हा हा चपाती.
बरं, म्हणून तुम्हाला एवढी ताकद आहे.
बाई बाई म्या
हो, तुम्हाला हात नका लावू.
हो
म्या लाट हाता जर धरला ना कम से कम दोन तास सोडित नाही.
हा पोळी पार तयार जावं परत, सारखं लाटीतच राहते.
काय बोलताय? म्हणजे एवढ्या काय तीस चाळीस चपात्या खाता की काय?
जेव्हा काम होईल ना त्याच टायमात लाटणं काढत होतो.
हा परत ते ठेवून देतो खाली.
होय ना? मग ते काय दोन दिवसाची एकदाच चपात्या बनवता की काय?
त्याच्या पाणी बिणी मार नाही नाही खातोय तेवढं म्हणा.
हा मग त्याला लागत एक टायमाला दहा बारा पोळ्या.
बघितलं, म्हणून तर त्यांना एवढी ताकद आहे, म्हणून तेवढी गादी उचलून आणली त्यांनी.
हा
बघा,
आणि मग आणि ठोकीत होता किती दिवस, किती किती दिवस ठोकली रे
हा
आठ दिवस बोलले की.
ही गादी?
आठ दिवस ठोकले.
त्या पहा बरं मग
तुम्ही काय सारखा त्याला तोच प्रश्न विचारताय का?
काय.
की ठोकली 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 करून.
नाही बुवाच्या बाबतीत नाही, तुम्ही दोघं जण खाटो जापा, मी रात्री जण उचू खाट डोक्यावर घेऊन मी किती लांब फिरू शकतो.
हा त्या आपल्या दोघांना गेलो खाटावर उचलू, खाट असं म्हणतोय.
बर, चांगलं आहे तुमचं काम.
तू तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
आमच्या लग्नाला काय आता अकरा वर्ष झाले.
लग्नाची गादी फाडली असेल बा तुम्ही तोडून तोडून.
अं, नाही नाही आज बरी चांगली,
हा का?
हा, म्हणजे त्याच्याच वरती आम्ही आता ही टाकणार, जरा जाड होईल जरा असं.
एवढं काही नेट नाही तिथे ना. हा असं. हम्म.
हा,
ही जास्त चेंबी ती गादी.
झोपत्या वेळेस आहे ना,
काय बोलताय तुम्ही? ब- ब- लोकांसमोर इज्जत काढताय का माझी?
अरे मग जे आहे ते आता ही भरून द्यायची परत.
हा
झोपत्या वेळेस माझं नाव घेऊन झोपत जा मग काय
अरे तुमचं नाव गादीचं नाव घेऊ ना.
का?
गादीचं
अगं त्याने बनवलं ना, ते मग त्या मा नाव घेऊन झोपा, याने बनवले ना.
हा, बर बर. हा,
बोला श्रीपतराव की जय असं.
उद्या तुम्ही नसते आले बाबराव ना, इतक्यात आमचा कार्यक्रम झाला असता,
हा, हा.
कसला कार्यक्रम?
काचा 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 नीट बोल ए, नीट बोल.
कसला कार्यक्रम कसला? हो, नीट नीट बोला. माझा
काय बोलला?
कार्यक्रम झाला असता जेवणाचा.
काचा
जेवणाचा.
हा हा नाही नाही, आताही करता येईल तुम्हाला, आताही करता येईल ना.
हं? हं? बरं काय होतं वहिनी, घ्या करून आपण मग काय जेवण.
हा काय?
दे करू.
अहो तुम्ही तर
अरे जरा करू ना.
आहे थोडंफार.
तुम्ही त्याला घालवा ना.
काला काला गाली ती
बरं ते माग कोण नाही ना दुसरा माणूस.
माग नाही कोणी.
तुम्ही बसा का तू तू का तुम्हाला करायचं नाही?
आम्ही नाही, मी झोपून जाता याच्यावर. नाही, मी जेवण करून येईल होतं ना.
ते एक काम करू ना आपण, इथे का जरा सगळंच करू.
नाही सांगा मला नाही.
संग आ, मी आता संग हा.
तुम्ही रात्री पडले तर सगळं करू, पण आता नाही.
मग थांबू का बोका मला?
अहो पण मी पण दुपारी जेवणच घेतलंय ना, आता याच्यासाठी मी कुठं जेवण बनवत बसू?
अगं उरला असेल ना काही जरा त्यांना करू दे ना.
हं, ठीक आहे, बसा तुम्ही बोलत, मी जाऊन बघून येते.
जा जा करू वा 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 जा करून घ्या.
मी काय म्हणतो, तिकडे नका येऊ.
नाही मी मी झोपत जातो ना.
मी ना करताना बोलत नाही.
हा रे जा जा, मी ना झोपत जातो ना. I I I ये बाबा आयला काय गादी बनवली ना गादीवाल्या ना. तुझे पंधरा रुपये राहिले द्यायचे.
अ, काय अहो तुम्ही पुढे पुढे काय येताय?
मग आता तुझ्या नवऱ्या फुल परवानगी दिली मला.
अहो फुल परवानगी दिली म्हणजे त्यांनी काय तुम्हाला काय अ, जेवायला फक्त त्यांनी तुम्हाला सांगितले, बाकी काय सांगितलं नाहीये.
नाही नाही, तर मला म्हणा काय करायचं करून घेऊ.
अहो तुम्ही माझा हात सोडा हो.
हा, नाही का, शांत बस बघा.
अहो तुम्ही माझा हात सोडा. हे बघा तुम्ही माझ्या पुढे पुढे येऊ नका, समजलं ना?
हा शांत बस.
ओ ओ आ, अहो ऐकलं का? काय नालायक माणूस आहे हा. अहो अहो ऐकलं का? अहो काय उठा लवकर.
हो काय
अहो उठा. अहो ते- त्यांनी माझ्या अंगावर हात टाकला, उठा लवकर.
कोणा त्याच्या नालायक जाऊ ते.
त्याने तो तो- तो गादीवाला आहे तो.
काय रे का बाबा बायकोला हात धरला?
काय तू माझं ऐक, मा ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या माझं.
काय झालं? हा का का टप्प्या टप्प्या सांगितलं तुला तर तुला जेवायला पाठवलं होतं ना?
क- काय झालं, जेवायला बसायचा टाइम, जेवायला बसायचा टाइमच आणि वहिनी आली तिथं तांबे घेऊन.
हा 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 हा
हा आली ना इकडं गोमाशी होती गोमाशी.
हा
मग मग तू म्हणलं वहिनी गोमाशी, मग आता गोमाशीला हात धरा नाही लागत असं.
नाही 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 नाही
नाही, बरोबर आहे. हा, हा.
मग माय काय चुकली?
हे हे अहो गप्प बसा, हे माझ्या अंगावर आले.
अगं बरोबर आहे ना. मग कानात गेली असते ना बाबा.
अहो माझ्या अंगावर आले, माझा हात वगैरे त्यांनी पकडला. तुम्ही याच्यात विश्वास नका, हा लय नालायक माणूस आहे.
या बा हातावर उडाली, ये इथं बसली.
हा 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 हा
मग आता म्हणलं वहिनी गोमाशी गोमाशी. मग माझ मी मग आता हातावर म्हणलं वहिनी वहिनी इकडे.
नाही नाही याने असंच केलं होतं आतमध्ये, यांनी माझ्यावरती बळजबरी करायचा प्रयत्न केला.
अरे
तुम्ही त्याला पहिले बाहेर काढा.
नाही नाही, त्या मापाचा माणूस नाही आपण.
हा हा नीच माणूस आहे खूप.
बरं मी काय आता
मी तुम्हाला मी तुम्हाला बोलले
हा
बरं तो गादी दिली ना आता.
होते.
हा
हा
आता तो लय झालं तुझा तो घरी.
जा जा तू जा
ते
मी नंतर दुसरी गादी आणली का
जा तू.
हा
मग माय मी न्यायला येईल. तू काय घरा परत येऊ नको आता.
आणि पंधरा
पंधरा पाठवून देतो तुला वय.
जाऊ का?
हा जा नीट लवकर ये बाया काय वाचला तू आता माय आता खालून वय.
बघा बघा कसं बघतोय माझ्याकडे.
बरं मी काय म्हणतो, आज क- करा मस्त उद्घाटन.
हा हा आज करतो आम्ही.
ते आमचं आम्ही बघू, तुम्ही जा पहिले इथून अगोदर.
तुझा आहे तू नको शिकू आम्हाला.
हं? लय माग हो नका बघा, माग हो नका.
हा तू पाहू आता तू जे तेव्हा
हो जा तुम्ही.
त्या बाय गादीला चड्डी
एका
ते
सुरक्षा.
हा
आम्ही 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 सगळं बघू.
तसं
सगळं आहे सगळं
अ, तुम्ही जा, तुम्ही जा पहिलं.
तुम्ही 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 चड्डी सुरक्षा करा,
ते आता बरोबर करतो.
हा हा
अरे तू निघतो का आता?
डाग नाही पडणार गाडीत.
अहो निघा तुम्ही घरातून, जा जा जा.
याला काय नालायक माणूस आहे बा.
म्हणजे डाग पडसे डाग पडसे.
नालायक माणूस आहे, लय चिकट. ते दरवाजा बंद करू दे. तुम्ही तुम्ही यावं आतमध्ये.
हा बाय गेला का? हा गेला.
काय नालायक माणूस आहे.